कल्याणमधील साप्ताहिक कल्याण नागरिकचा 77वा वर्धापन दिन सोहळा नुकताच पार पडला. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते कल्याण डोंबिवलीमधील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, औद्योगिक अशा विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करून समाजात नावलौकिक मिळवलेल्या संस्था व मान्यवरांना कल्याण डोंबिवली भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. डोंबिवलीतील प्रसिद्ध व्यावसायिक व नामांकित खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांचाही कल्याण नागरिक साप्ताहिकाच्या वतीने कल्याण डोंबिवली भूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला. काही कारणास्तव खर्डीकर यांना पुरस्कार सोहळ्यात उपस्थिती दर्शवता न आल्यानं यांच्या वतीने खर्डीकर क्लासेसचे व्यवस्थापकीय संचालक ॲडव्होकेट संकेत खर्डीकर यांनी हा पुरस्कार स्वीकारला. दरम्यान डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी कल्याण नागरिक साप्ताहिकाचे संपादक मच्छिंद्र कांबळे यांचे आभार व्यक्त करीत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मागील 3 दशकांपासून अधिक काळ डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी शिक्षण सेवेचा वसा उचलला आहे. खर्डीकर क्लासेसचे नाव आज सर्वत्र गाजलेले आहे. याचे कारण खर्डीकर यांनी केवळ व्यवसाय म्हणून नव्हे तर शिक्षणाला धर्म आणि सेवा म्हणून पाहिले आहे. केवळ विद्यार्थ्यांना घडविणेच नव्हे तर वेळोवेळी मदतीचा मोठा हातही त्यांनी पुढे केला आहे. त्यांच्या याच अविरत कार्याची दखल घेऊन त्यांना कल्याण भूषण पुरस्काराने सन्मानित केलं आहे.
म्हणजे खर्डीकर क्लासेस हा झाला त्यांचा व्यवसाय किंवा उत्पन्नाचं साधन. पण याही खेरीज खर्डीकर शैक्षणिक प्रसारक मंडळाच्या माध्यमातून विविध ठिकाणच्या शाळा दत्तक घेणं, विविध विद्यार्थ्यांना दत्तक घेणं, आश्रमशाळांना मदत करणं, त्यानंतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून उत्तम रीतीने पास करणं हा तर व्यवसाय झाला. विविध ठिकाणी एक पत्रकारिता क्षेत्रामधलं एक अतिशय मोठं नाव कल्याण भूषण.